नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आमच्याकडे देवदिवाळी दिवशी काय स्वयंपाक बनवतात तर चला पाहूया. आज आहे देवदिवाळी आणि आमच्याकडं देवदिवाळीला पुरणपोळ्या बनवतात. तर मी आता काय करणार आहे, डाळ आणि तांदूळ कुकरलाच लावणार आहे, म्हणजे कमी वेळेत भात पण तयार होईल आणि डाळ पण शिजल. तुमच्याकडे करतात का हो देवदिवाळीला पुरणपोळ्या? आमच्या सातारा भागामध्ये देवदिवाळीला पुरणपोळ्या करतात. मी डाळीत पण थोडंसं मीठ टाकणार आहे चवीपुरतं. डाळीत चमचाभर तेल टाकणार आहे. चिमूटभर हळद टाकणार आहे, म्हणजे पुरणाला छान कलर येतो. आता एकदम भात पण होईल आणि डाळ पण चांगली शिजल. 2 शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ आणि भात शिजतोय तोपर्यंत मी कणिक मळून घेणार आहे आणि आमटीला लसूण सोलून घेणार आहे. कसं भारी माकाड बसलंय, एकच बसलं या. इथं अंजिराचं झाड आहे ना, अंजिरं खायसाठी. अजून अंजिरं हिरवी आहे ती. कुकरच्या 2 शिट्ट्या होऊन कुकर थंड होईपर्यंत कणिक मळून घेतली, आमटीचा मसाला बनवून घेतला आणि आता तळण तळायला घेतलंय. हे माझे घरी बनवलेले पापड आहेत आणि पापड बघा किती छान फुलतायत. सालपापड्यासुद्धा मी घरीच बनवल्या. सालपापड्यासुद्धा बघा किती छान फुलत्यात, किती मोठ्या फुलून झाल्यात.
किती छान फुलतेत ना. बघा किती चांगली डाळ शिजली, एकदम गाळ झाली. आणि भात पण बघा किती छान झालाय. पुरण असं कढईत परतलं की पुरण पटकन परतलं जातं. पुरण परतायला जास्त वेळ लागत नाही, 5च मिनिटात पुरण परतलं जातं. बघा 5च मिनिटात पुरण परतून झालं. पुरण परतून झालंय कसं समजायचं, तर आपलं हे उलत नाही ते असं उभं करायचं. उलटनं जर पडलं नाही तर समजायचं पुरण छान परतून झालंय. आता गॅस बंद करायचा आहे आणि इथं मी गॅस बंद केल्यानंतर जायफळ वेलची पावडरची पूड घालणार आहे. असं लास्टला जायफळ वेलची पावडरची पूड घातली की मग जायफळ वेलची पावडरचा वास चांगला टिकून राहतो आणि पोळ्यांना सुद्धा छान खमंगपणा येतो. आता हे पुरण थोडंसं थंड झाल्यानंतर वाटून घेणार आहे. पुरण थंड होईपर्यंत मी कटाची आमटी करणार आहे. कटाची आमटी करायला तर मी पळीभर तेल घालणार आहे. तेल थोडं जास्तच घालणार आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मोहरी घालणार आहे, जिरं घालणार आहे. त्यानंतर इथं मी लसूण, आलं, खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट करून ठेवली होती ती घालणार आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं घालणार आहे.
लसूण खोबरं वाटताना सुद्धा मी कढीपत्त्याची पानं घातली होती. आता हे 2 मिनिट भाजून घेणार आहे. त्यानंतर इथं मी भाजलेला कांदा, चटणी आणि मीठ वाटून घेतलं. हा मसाला आता मी चांगला तेल सुटेपर्यंत परतून घेतला. आता इथं मी डाळीचं पाणी घालणार आहे, जे डाळीतनं निथळून काढलं होतं ते. आमच्याकडे याला येळवणी म्हणतात. मी एवढी आमटी केली. आता ही आमटी मी मीडियम गॅसवर 5-6 मिनिटे चांगली उकळवून घेणार आहे. बारीक गॅस करून आमटी उकळवून घेतली की आमटीला छान कट येतो आणि रंग सुंदर येतो. आता आमटी उकळते तोपर्यंत पुरण वाटून घेणार आहे. बघा झालं पुरण वाटून. तर बघा इथं आपली मस्त अशी कटाची आमटी तयार झाली. बघा काय सुंदर कट आलाय, वास पण खूप छान येतोय. तर आता आपली कटाची आमटी झाली. आता पोळ्या लाटायच्या बाकी राहिल्यात. कणिक मी अर्धा तास अगोदर मळून ठेवली होती. कणिक पण चांगली भिजली. आता कणकीला तेल लावून घेते, म्हणजे आपल्या पोळ्या एकदम टम्म फुगत्यात आणि मऊसूद होत्यात. एक चमच्याभर तेल घातले. अशी कणिक आपटायची म्हणजे पोळ्या चांगल्या होत्यात. चला आता अगोदर नैवेद्य बनवते. आमच्यात ना गावातल्या देवांना प्रत्येक सणाला आम्ही नैवेद्य देतो. अगोदर मी 5 नैवेद्य बनवून घेणार आहे आणि त्यानंतर मग पोळ्या लाटणार आहे. आता एकीकडे मी तवा तापत ठेवलाय आणि इकडं मी नैवेद्य बनवून घेणार आहे.
तवा चांगला गरम करून घेतलाय. आता मी नैवेद्य भाजून घेते. बघा किती छान टम्म आपले नैवेद्य फुगतात. अशी कणिक तयार केली की नैवेद्य पण छान फुगतात आणि पोळ्या पण छान टम्म फुगतात आणि पोळ्या अगदी दिवसभर मऊसूद राहतात. याच पद्धतीने मी सगळे नैवेद्य भाजून घेते. आता आपण पोळ्या बनवूया. त्यासाठी पुरणाचा उंडा भरून घेणार आहे. कणकेचा उंडा जास्त खोलगट करायचा नाही, म्हणजे पुरण सगळीकडे पसरते आणि पोळ्या फुटतही नाहीत आणि पोळ्या छान टम्म फुगतात. हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची. आमच्याकडे पोळी लाटताना पीठ लावून पोळी लाटतात, पण पीठ जास्तसुद्धा नाही लाटायचं आणि पोळी कडेकडेने लाटायची. पोळीच्या कडा पातळ केल्या की पोळी चांगली टम्म फुगते आणि पोळी दिवसभर मऊ राहते. पोळी जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची, मीडियम पोळी लाटून घ्यायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा. पोळी फुल गॅसवरच भाजून घ्यायची. बघा कशी छान पोळी फुगली. अशी मस्त कडकडनं पोळी दाबून भाजून घ्यायची, म्हणजे मग पोळीच्या कडा कच्च्या राहत नाही. आता ही पोळी मी टोपल्यात काढून घेणार आहे. आता मी याच पद्धतीने माझ्या सर्व पोळ्या लाटून घेणार आहे.
आता मी अगोदर नैवेद्य भरून घेते, म्हणजे आमचे हे गावातल्या देवांना नैवेद्य दाखवून येतील. तर इथे मी 5 पोळ्या लाटून घेतल्यात. असं हे नैवेद्य भरून घेतल्यात बघा. आमच्या ह्यांना अगोदरच जेवायला वाढलंय. आम्ही नेहमी हॉलमध्ये जेवायला बसतो, TV बघत बघत जेवण जेवतो. आणि आता मी जेवायला घेणार आहे.
तर आम्ही आता पोळ्याचं जेवण जेवतोय, या तुम्ही पण पोळ्या खायला. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया असाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.